नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत भाग घेण्यास दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ. सर्व शेतकऱ्यांनी सहभागी होण्याचे आवाहन कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे. तर मित्रांनो, राज्यात खरीप दोन हजार सोळापासून प्रधानमंत्री पीक विमा योजना केंद्र शासनाच्या नियमानुसार राबविण्यात येते. खरीप दोन हजार चोवीसमध्ये केंद्र सरकारच्या विमा पोर्टलवर थेट ऑनलाईन स्वरूपात विमा अर्ज भरण्याची सुविधा दिनांक सोळा जून दोन हजार चोवीसपासून सुरू केली होती व भाग घेण्याचा अंतिम दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस होता. तर मित्रांनो, दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहापर्यंत या योजनेअंतर्गत एक कोटी छत्तीस लाख विमा अर्जद्वारे साधारण नव्वद लाख हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित झाले होते. राज्यात सरासरी खरीप हंगाम पेरणी क्षेत्र एकशे बेचाळीस लाख हे आहे. गतवर्षी म्हणजेच खरीप दोन हजार तेवीसमध्ये पीक विमा अर्ज संख्या एक कोटी सत्तर लाख होती व विमा संरक्षित क्षेत्र एक कोटी तेरा लाख हेक्टर होते. राज्यात या योजनेत पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त विमा अर्ज हे सामूहिक सुविधा केंद्र म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटर यांच्या माध्यमातून भरण्यात येतात. ग्रामीण भागामध्ये इंटरनेट सुविधा कमी असणे व त्याचा वेग असणे त्याचा कमी वेग असणे, त्याचबरोबर शासनाने नव्याने सुरू केलेली लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्ज देखील सामूहिक सुविधा केंद्र म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटर यांच्या माध्यमातून भरण्यात येतात. अशा प्रकारे पीक विमा व लाडकी बहीण असे दोन्ही अर्ज कॉमन सर्व्हिस सेंटरच्या माध्यमातून भरवायचे असल्याने त्या यंत्रणेवर ताण आल्याने अनेक शेतकरी पीक विमा योजनेतून भाग घेण्यापासून वंचित राहत असल्याची बाब निदर्शनास आली. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकासाठी विमा संरक्षित घ्यावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना देऊ केली होती. मात्र वरील समस्यामुळे जे शेतकरी पीक विमा योजनेत भाग घेण्यापासून वंचित राहिलेले आहेत त्यांना या योजनेत सहभाग घेता यावा या हेतूने राज्य शासनाने दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढीचा प्रस्ताव केंद्र शासनास सादर केला होता. सदर प्रस्तावास केंद्र शासनाने अनुमती देऊन आता पीक विमा योजनेत भाग घेण्याचा अंतिम दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस असा केला आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी या योजनेत सहभागी व्हावे असे आवाहन माननीय मंत्री कृषी श्री धनंजय मुंडे यांनी केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला आपला जो काही अर्ज भरायचा बाकी असेल पीक विम्याचा, तर तो आपण एकतीस जुलैपर्यंत हा भरू शकता. तर हे होतं एक पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचं एक अपडेट. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.